या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर महापालिका आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातर्फे आयोजित 17 वर्षाखालील मुले गटातील मनपाचा सुब्रतो मुखर्जी फुटबॉल स्पर्धा छत्रपती संभाजीनगर क्रीडा संकुल इथं पार पडली. अंतिम सामन्यात महाराष्ट्र हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज संघानं प्रायव्हेट हायस्कूल संघाचा 3-0 असा पराभव करून अजिंक्यपदावर नाव कोरलं. अंतिम सामन्यात शुभम कांबळे, सम्राट मोरबाळे, स्वरूप सुतार यांनी प्रत्येकी एक गोल करत विजयात मोलाची भूमिका बजावली. स्पर्धेचं आयोजन महापालिकेच्या प्राथमिक शिक्षण समितीतर्फे करण्यात आलं होतं. संयोजन क्रीडा निरीक्षक सचिन पांडव, क्रीडा शिक्षक प्रदीप साळुखे यांनी केलं. बक्षीस समारंभात जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस, प्रशासनाधिकारी DC कुंभार, शैक्षणिक निरीक्षक विजय माळी, प्रायव्हेट हायस्कूलचे जोशी आदी उपस्थित होते. विजेत्या संघाला राष्ट्रीय खेळाडू अवधूत घारगे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राजेंद्र घारगे यांच्या वतीनं आकर्षक ट्रॉफी प्रदान करण्यात आली. स्पर्धेत निरंजन कामते, ऋषिकेश दाभोळे, सतीश भोसले यांच्यासह अन्य पंचांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली.